जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी आपल्या शहरवासियांसाठी आपण देत आहोत आम्ही मुरुमकर या न्यूज पोर्टलवरून. तर धाराशिव जिल्ह्याच्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात उमेदवार कोण असेल हे संभ्रम अजूनही कायम असल्याचं पाहायला मिळतंय. राणा जगजीत सिंग पाटील आणि तानाजी सावंत दोघे devendra fadnavis यांच्या भेटीला गेलेत. उस्मानाबाद लोकसभा भाजपा की अजित पवार गट लढणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजीत सिंह पाटील व जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत हे दोघे आता devendra fadnavis यांच्या भेटीसाठी त्यांच्या शासकीय सागर बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. मुख्यत्वे जो महत्त्वाचा मुद्दा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आहे, त्या लोकसभेमध्ये नेमका उमेदवार कोण असावा, कुठल्या पक्षाचा असावा यावरून सातत्याने चर्चा होत असल्याचे दिसून येत आहे. तानाजी सावंत यांना शिवसेनेकडून उमेदवारी दिली जाईल, राणा जगजीत सिंग पाटील हे भाजपचे संभाव्य उमेदवार असू शकतात, अशा प्रकारच्या सातत्याने चर्चा सुरू होत्या. मध्येच बसवराज पाटील यांच्या नावाची सुद्धा सातत्याने चर्चा सुरू झाली होती. मात्र या सगळ्यांमध्ये अद्याप कोणत्याही उमेदवाराची निश्चिती होत नाही असं दिसतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज सकाळी भाजपा आमदार राणा जगजीत सिंग पाटील यांनी आपले नातेवाईक आणि उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये एक राणा पाटलांनी राष्ट्रवादीच्या चिन्हावरती लोकसभा निवडणूक लढवावी अशा प्रकारची ऑफर अजित पवार यांनी दिल्याची माहिती समोर येत आहे. मात्र या ऑफरला राणा पाटलांनी तात्पुरत्या काही प्रमाणात नकार दिला असेही समजते. त्यांनी बसवराज पाटील मुरुमकर व अरविंद पाटील निलंगेकर यांच्या नावाची शिफारस करत असल्याचे सूत्रांकडून कळत आहे. ज्यांचे नाव निश्चित होईल त्यांचा पक्ष प्रवेश होऊन राष्ट्रवादीच्या कोट्यातून ही जागा राष्ट्रवादीच्या वतीने लढवतील अशी चर्चा सुद्धा सद्यस्थितीत उस्मानाबादच्या राजकारणात सुरू आहे. या सगळ्या अनुषंगाने आज राणा पाटील आणि स्वतः तानाजी सावंत जे मंत्री आहेत, ज्यांनी उमेदवारीसाठी शिंदेकडून सातत्यानं प्रयत्न केले जातात, ते दोघेही devendra fadnavisांकडे भेटण्यासाठी आलेत. त्यामुळे आता या जागेबाबत उमेदवार राणा पाटील आणि स्वतः तानाजी सावंतचे मंत्री आहेत, त्यांना उमेदवारीसाठी शिंदेकडे ज्यांनी सातत्याने प्रयत्न केले जातात, हे दोघेही devendra fadnavis यांच्याकडे भेटण्यासाठी आलेत. त्यामुळे आता या जागेवर कोण उमेदवार असेल आणि ही जागा नक्की कोणाला सुटणार, भाजप, शिवसेना की राष्ट्रवादी अजित पवार गट, हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. या बैठकीच्या बाबतीत नेमकं काय घडलं हे येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.